दहिसर आणि कांदिवलीत ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसलाय. ठाकरेंच्या शिवसेनेतील शेकडो महिला कार्यकर्त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्यात आलाय. आमदार प्रकाश सुर्वे यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्षप्रवेश संपन्न झालाय. वार्ड 1 आणि 25 मध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा ठाकरेंना धक्का बसलाय.
एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन, त्यांच्या कामाला प्रेरित होऊन, बाळासाहेब ठाकरे यांचे संकल्पना पुढे घेऊन जाण्यासाठी आज फार मोठी महिला आघाडी या वार्ड क्रमांक 25 मधून आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलाय. ते दहिसरमध्ये युवा सेनेच्या सुद्धा प्रमुख प्रचंड कार्यकर्त्यांनी आज आमच्या इथे पक्षामध्ये प्रवेश केलाय. उबाठा, मनसे आणखी इतर पक्षातल्या बऱ्याच प्रमुखांनी आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलाय. मला खात्री आहे की येणाऱ्या महानगर निवडणूक पालिकामध्ये महायुतीचा झेंडा निश्चित सर्व सेना फडकवेल याची मला पूर्ण खात्री आहे.